हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. तर आज मी किचनमध्ये, म्हणजे किचनचा व्लॉग आहे हो. आज मी ना शिरा बनवते. माझ्या लेकाने खूप दिवसांपासून फरमाईश नव्हती केली शिऱ्याची. आज म्हणते मम्मी शिरा बनव ना, तर म्हटलं ठीक आहे. आणि लेकाला शिरा आवडतो, मग त्याची रेसिपी तर टाकलीच पाहिजे, म्हणून मग आज म्हटलं शिऱ्याची रेसिपी. आणि शिरा आहे ना हा असा विषय आहे की जो सर्वांच्या जिव्हाळ्याचा असतो. लहानपणी जेव्हा माझी पोरं लहान होती ना, बघ तू हे केलंस ना तर मी तुला शिरा दिला, मग माझा लेक लय खुश व्हायचा. लहानपणापासूनच त्याला शिरा लय आवडतो. राणीला इतकासा नाही आवडत, पण अर्णवला खूप आवडतो. आणि मग मोठी होत गेली तेव्हा पण काय काम करायचं असेल ना, हां मग मी तुझ तू माझं हे काम केलंस ना मग मी तुला शिरा बनवेन, असं किती प्रत्येकांचं तेच असतं. मला वाटते मीच अशी नाही, प्रत्येक आईना मुलांना जर त्यांच्या आवडीचं काय द्यायचं असेल तर तो पहिला देणार शिरा. माझी आई पण तेच करायची. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. हम्म, तर आता बघा हे साहित्य मी काढून घेतलंय. हा एक वाटी रवा, ह्या वाट्या सगळ्या सेम साईजच्या आहेत. एक वाटी रवा, पावणा वाटी साखर, अर्धी वाटी घी आणि बेदाणे वगैरे तुम्हाला जे हवे असतील तसं घाला, मनुके. आणि ही इलायची पावडर आहे. आणि एक ग्लास, अर्धा ग्लास दूध आणि अर्धा ग्लास पाणी मिक्स आहे. हां, असं एक ग्लास पाणी आणि दुधाचा मिक्स, हे गरम करायचं आहे मला. तर शिऱ्याचं प्रमाण म्हणजे शिरा सगळेच जण बनवतात ना, असं नाही, पण प्रमाण परफेक्ट असेल ना तर तो शिरा बरोबर बनतो. जर आपलं प्रमाण चुकलं ना मग शिऱ्याची पुरी रेसिपी गडबडते. म्हणून कायम प्रमाण चांगलं ठेवायचं, रवा छान भाजायचा. या दोन वस्तू आपल्या छान झाल्या ना की शिरा डोळे बंद करून पण बनवा, छानच होणार. चला आता सुरुवात करते. आधी हे पातेलं घेतले, ह्याच्यात हे मी दूध आणि पाणी, अर्धा ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास दूध आहे ना ते ओतून घेते आणि हे गरम करायला ठेवते. इकडे ठेवते. गॅस चालू केला. यस, आता हा पण गॅस चालू करून घ्यायचा. ह्याच्यात आता पहिला पातेलं तापू द्यायचं. अर्धी वाटी घी जी मी काढली आहे ती घालायची. सगळी एकदम घी नाही घालायची, आधी मी थोडीशी ठेवली साईडला, जर जास्त झाली तर, कारण घी आकसलेली असते, जर जास्त घी जास्त झाली मग, म्हणून मी अर्धी दोन चमचा घातले आणि थोडीशी घी बघा, थोडीशी घी ठेवली आहे. छान तापलं की ह्याच्यात रवा घालणार. छान तापले, घीचा इतका सुगंध छान येतो ना. आणि म्हणजे माझा अंदाज बरोबर होता की मला दोन चमच घी पुरणार आहे अर्धी वाटीपेक्षा. हे बघा पूर्ण रवा छान भिजून निघाला. त्याच्यात असं छान पूर्ण डुबला पाहिजे घीमध्ये, इतकंच घी वापरा. ओव्हर घी पण वापरू नका, घी आकसलेलं असतं त्याच्यामुळे कधी कधी आपल्याला अंदाज कमी जास्त होतो. आणि हा रवा आता छान खरपूस भाजून घ्यायचा, अगदी लालसर होईपर्यंत. कोणाकोणाला लाल नाही आवडत, कोण कोण असं व्हाईटच ठेवतं. आमच्या घरात लाल आवडतो कलर, लाल म्हणजे भाजलेला कलर दिसेपर्यंत, म्हणून भाजलेला कलर येईपर्यंत मी भाजणार. लक्ष ठेवायचं नाही तर दूध उतरून जाईल, म्हणून हा गॅस पण चालू आहे, लक्षात राहू द्या. हा रवा आता बघा छान फुललाय. तो फुल रवा फुलल्यानंतर बघा किती असं मस्त जास्त वाटतो. मगाशी वाटीत टाकला तेव्हा केवढासा होता, आता फुलल्यानंतर बघा किती वाढला. असं आता थोडासा अजून खरपूस भाजते. तसा आता भाजून झालाय. ह्या तुम्हाला जर असा इतकाच कलर आवडत असेल तर ह्या कलरमध्येच बनवा, कारण भाजून तर झालाय रवा, पण आम्हाला थोडासा अजून डार्क कलर आवडतो. गॅस बंद केलाय, झालं उकळी आले. आता हा बघा हा रवा माझा छान भाजून झालाय. मीडियम गॅस केला आता मी. हे दूध असते, थोडासा कॅमेरा वरती पकडा आणि आता दूध आणि पाण्याचा पण प्रमाण थोडं थोडं होता, म्हणजे काय जास्त नको व्हायला. छान. आता थोडं पाण्यात शिजू द्यायचं आधी. हा झाकण मारून ठेवते मी ह्याला शिजायला दोन मिनिटासाठी फक्त. बघा आता फक्त मी एकच मिनिटं ठेवला, दोन मिनिटं पण नाही ठेवलाय. आणि आता हा झाला शिरा. आता ह्याच्यात आपण टाकूया साखर, अर्धी वाटी साखर. सर्व एकजीव करून घ्यायची आता ही साखर मिक्स करून. साखरेने बघा आता शिरा जो फडफडीत दिसतोय ना तो आता छान मऊ आणि शायनी दिसेल. हे बघा आता त्याचा आपोआप मऊसरपणा आला ना साखर टाकल्याबरोबर, आणि शायनी पण आला ना, एक शाईन आली ना, जी पहिला जेव्हा आपण झाकण खोललं तेव्हा ही शाईन नव्हती. आता असं छान परतून घ्यायचं. हे ना मी आज राणीला पण शिकवते शिरा परफेक्ट कसा बनवायचा. आजची कॅमेरामॅन राणी आहे आपली.
दोन सेकंडसाठी मी झाकण ठेवते, म्हणजे साखर सगळीकडे लागावी ना शिऱ्यात म्हणून. एक मिनिटानंतर मी शिरा चेक करते. झाला आता आपला शिरा. आता ही इलायची पावडर, हां ही इलायची पावडर आहे, ही टाकते मी त्यात. तुमच्याकडे इलायची अख्खी असेल, अख्खी ठेचून त्याची पावडर करून टाका. माझ्याकडे पावडर आहे म्हणून मी पावडर टाकली. आणि छान मिक्स करून घ्यायचं. इलायची पावडर लास्टला टाकली ना, मग इलायचीचा सुगंध पण छान राहतो ना. तयार. बघूनच भूक लागेल इतका छान शिरा बनलाय आज. आता माझा अर्णव काय आज खरं नाही, आज अर्णव दिवसभर खुश राहणार, त्याच्या फेवरेट शिरा बनवलाय ना. चल झाला तयार. हा झाला शिरा तयार. किती इझी आहे ना, किती झटपट होतो. फक्त त्याचं प्रमाण परफेक्ट पाहिजे. जसं दुधात दूध आणि पाण्याचं मिश्रण एक वाटीला एक ग्लास लागतंच. बघितलं ना, एक ग्लास बरोबर मी भरलेला तेवढं पूर्ण लागलंच. आणि काय नाही, बाकी काय इझी आहे, काही असं ट्रिकी काहीच नाही आहे. फक्त बनवता आला पाहिजे प्रमाणासकट, नाहीतर शिरा फसतो पण खूप जणांचा फसतो. त्यात पण पायनॅपल शिरा, मँगो शिरा पण बनवता येतो. मँगोचा पल्प टाकलात ना की झाला मँगो शिरा, पायनॅपलचा पल्प टाकलात की झाला पायनॅपल शिरा. असं मी मुलांना खुश करण्यासाठी खूप काही करायची गोष्टी करायची. आता ही लोकं मोठी झाली ना म्हणून जास्त भाव देत नाही त्यांना. कॅमेरामॅन असतोय आमचा. चालेल तर चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करत जाओ.